अटाली वडवली हा माझा घर आहे आणि हे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते नसून माझे भाऊ आहेत आणि मी प्रत्येक वर्षी गणपतीच्या उत्सवामध्ये आणि आतुरतेने यांना फोन करून येतो का मला तुमच्या बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. ओढ एवढीच असते का आपण आपल्या मित्राला, आपल्या भावाला भेटायचं आणि आपल्या बाप्पाला भेटायचं, हेच हेतू असतो. मी आज अ, विलास मामा रणदिवे यांच्या गणरायाचं दर्शन घेतलं, तसेच अ, नागेश शेठ पाटील यांच्या गणरायाचं दर्शन घेतलं आणि याच अ, मोना मांडा टिटवाल्याचे युवा युवा अध्यक्ष शशिकांत पाटील याच अ, त्यांच्याही गणरायाचं मी दर्शन घेणार आहे. तर आज आम्ही खरोखर एक अ, उत्साहाने या सर्व मंडळामध्ये जे जे अ, पदाधिकारी, जे जे कार्यकर्त्यांच्या गणराय आहेत त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या बाप्पाचं दर्शन घेतो. मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करेन का माझ्या ह्या मित्रांची महत्त्वाकांक्षा ज्या ज्या त्यांच्या अ, अडीअडचणी आहेत त्या आपण दूर करून आणि मी सर्व अटालीकर, वडवलीकर यांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.